ओके.
ओके. सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण काहीतरी नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे अनेकांना आवाज येत नव्हता आणि नंतरची आपण ही नवीन लिंक तयार केलेली आहे. ही लिंक सगळीकडे जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. आता आम्ही चालू करतो पहिल्यापासून. सर, सगळ्यांची माफी मागतो, कारण खूपच इकडे नेटवर्क इश्यू आहे. आज सकाळपासूनच एकतर वातावरण म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी असतील, एक दोन दोन मिनिटामध्ये सगळ्या गोष्टींचं विश्लेषण घेऊन त्यानंतर विद्यार्थ्यांच्या कमेंट घेऊ आणि त्यानंतर आपण उत्तराधाराकडे वळू. तर बघा सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपला समांतर आरक्षणासंदर्भातला, जे काही 15% संदर्भात तुमच्या काही चर्चा झाल्या, त्या चर्चेदरम्यान असे काही विषय समोर आले किंवा मंत्री साहेबांनी ट्विट केलं होतं, 2013चा जे काही GR आहे त्याच्यामध्ये ज्या काही कमी पैशानं जमिनी खरेदी केलेल्या आहेत त्याच विद्यार्थ्यांना आम्ही 15% आरक्षण देऊ असं त्यांनी ट्विट केलेलं आहे. परंतु आम्हाला तुमच्याकडून ऐकायचंय, नेमकं त्याच विद्यार्थ्यांना मिळणार आहेत की संपूर्ण विद्यार्थ्यांना 15% आरक्षणाचा लाभ मिळणार आहे?
ज्या विद्यार्थ्यांकडे नोकरीविषयक प्रमाणपत्र आहे, ज्यांनी जाहिरातमध्ये अर्ज केलेला आहे प्रकल्पग्रस्त म्हणून, अशा सर्व विद्यार्थ्यांना 15% आरक्षणाचा लाभ होणार आहे. जे 2013च्या पूर्वी जे जे काही आहे विषय, तो हा दुसऱ्या बाबींसाठी होता. या 15%च्या भरती प्रक्रियेसाठी तो विषय नव्हता. त्याच्यामुळं जे लिखाण येत होतं, जे काही लिहून येत होतं, त्याच्याकडे थोडंसं कन्फ्यूज विद्यार्थी झाले. असा कोणताही प्रकार नाही आहे. ज्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे त्यांना 15%चा लाभ नक्कीच मिळणार आहे. त्याच्यामुळे कोणी संभ्रमात राहू नये आणि कोणी असा काही विषय घेऊ नये की बा 15% बा कमी ज्यांचे ते 2013मध्ये 13च्या अगोदर जमीन गेल्या काय, नंतर गेल्या काय, असा काही विषय नाही आहे. 15% आरक्षण सर्वश्रुत आहे, सर्वांनाच तो लाभ मिळणार आहे. त्याच्यामुळे कोणी कन्फ्यूज राहू नका, कोणीही याच्याविषयी काही चर्चा न
आरक्षण मिळणार होतं तर तो पॉईंट त्यांनी समाविष्ट करण्याचं कारण काय नेमकं?
हॅलो,
आरक्षण सगळ्यांना मिळणार होतं तर तो मुद्दा समाविष्ट करण्याचं कारण काय?
नाही, तो मुद्दा दुसरा विषय आहे. तो जो मुद्दा आला की नाही, तो मुद्दा हा दुसऱ्या विषयासाठी आलेला आहे. आपल्या भरती प्रक्रियेसाठी आलेला नाही तो मुद्दा. तोच तेच सांगू राहिलो की ते कन्फ्यूज झालेला आहे. त्याच्यामुळं ते कन्फ्यूज कोणी होऊ नये. ज्याच्याकडे प्रमाणपत्र आहे आणि ज्यांनी नोकरीसाठी प्रकल्पग्रस्त म्हणून अप्लाय केला आहे त्यांना हा सर्व 15%चा मुद्दा, 15%चं आरक्षण हे सर्वश्रुत लागू होणार आहे. त्याच्यामुळे कोणीच कन्फ्यूज राहू नका. त्यांच्या त्या डिपार्टमेंटने केलेल्या ट्विटमुळे सुद्धा त्याच्यात सुद्धा कन्फ्यूज आहे, परंतु प्रोसिडिंग जेव्हा येईल तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचा ओप आपल्यासमोर नक्की होईल. प्रोसिडिंग 2-3 दिवसात येणारच आहे.
ठीक आहे सर, ज्यावेळेस मी बोलतोय ना सर, तुमचा माईक ऑफ करा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सर, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार जलसंपदा विभाग असेल किंवा जलसंधारण विभाग असेल तर याच्यामध्ये 50% आरक्षण मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता उद्या समजा तलाठी आहे किंवा बाकीच्या ज्या काही सरळ सेवा भरती आहेत त्याच्यामध्ये आरक्षण लागू व्हावं यासाठी विद्यार्थ्यांची खूप तळमळ आहे आणि विद्यार्थ्यांना असं वाटतंय की लवकरात लवकर हे आरक्षण लागू झालं तर आम्हाला त्याचा फायदा होईल. तर या संदर्भात नेमकी चर्चा काय झाली, परंतु मंत्री महोदयांनी त्याच्यामध्ये कुठेही याचा उल्लेख केलेला नाही.
हा जो 15%चा विषय आहे हा जलसंपदा आणि जलसंधारण सोडूनचा विषय आहे की पोलीस भरतीमध्ये, तलाठीमध्ये ज्या विभागाने भूसंपादित केले, आपल्या जमिनीत संपादित केलेला नाही अशा विभागाच्या ज्या भरती प्रक्रिया त्यामध्ये 15% आरक्षण हे तात्काळ लागू सुरू करण्याबाबत माननीय मंत्री महोदय सुद्धा याच्यामध्ये इंटरेस्टेड आहे की पोलीस भरती येण्या अगोदर किंवा तलाठी भरती येण्या अगोदर किंवा इतर भरत्या येण्या अगोदर हा 15%चा GR लवकर लवकर शासनासमोर आला पाहिजे आणि त्याकरता फास्ट प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. आणि शासन आणि आपला विभाग पुनर्वसन विभाग याच्यात अत्यंत मोलाचं योगदान देत आहे. सर्व अधिकारी या कामात लागलेले आहेत. त्याच्यामुळं कसं आहे की हा प्रोसिडिंग तयार झाल्यानंतर लगेच ते प्रोसिडिंग माननीय पुनर्वसन राज्यमंत्री आपले आशिषजी जयस्वाल साहेब आणि माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब हे मुख्यमंत्री महोदयांकडे घेऊन जातील आणि लगेच आपली त्याच्यात सुद्धा भटकला नाही. विशेषतः तुम्हाला आजच सांगतो की मी जेव्हा मुंबईहून घरी पोहोचलो 8 वाजता, 8:30-9 वाजता फोन आला की तुमचे 10 वाजता रामगिरीवर बैठक, रामगिरी मुख्यमंत्री कार्यालयात तुम्हाला फोन आला नागपूरच्या की रामगिरी कार्यालयात तुम्हाला तात्काळ 10 वाजताची बैठक मुख्यमंत्र्यासोबत लागली आहे. आता मला सांगा, मी 8 वाजता घरी पोहोचलो आणि नागपूरला मी 10 वाजेपर्यंत कसा पोहोचणार? त्याच्यामुळे परत त्यांना रिकॉल केला आणि सांगितलं की सर माझं येणं काही होणार नाही आणि मला अकोल्याहून यावं लागते, त्याच्यामुळं तुमची ही जी बैठक आहे ही कशी पुढे लावता येईल त्याचे प्रयत्न आपण निश्चित आपण करावे. तर ठीक आहे, म्हणजे आपण हे बैठक पुढच्या आठवड्यात लावू. आणि
तुमचा आवाज अडकतोय सर, आवाज.
ती तर होईलच, परंतु नागपूरच्या बैठकीनंतर जी दोन मंत्री, संघटनेचे पदाधिकारी आणि मुख्यमंत्री आणि शासनाचे अधिकारी यांच्यासोबत जेव्हा होईल ती फार मोठी मोलाची बैठक राहील.
तुमच्याकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे वाटतं सर.
त्या मोलाच्या बैठकीमध्ये जे काही निर्णय निघतील ते फायनल निर्णय होतील आणि ती बैठक जास्तीत जास्त 8 ते 15 दिवसात होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. त्यामुळं ही जी प्रोसिजर आहे ही अक्षरशः फास्ट आहे. मंत्रालयामध्ये प्रकल्पग्रस्तांचा विषय फार जोरदार चालू आहे आणि आपल्या संघटनेच्या कामामुळं सर्व अधिकारी आणि मंत्री, प्रशासन हे दोन्ही तिन्ही मिळून आपल्या जे मागण्या आहेत त्याच्याकडे आशेच्या नजरेने आपण पाहत आहोत आणि त्याच्यासाठी सहकार्य प्रशासन सुद्धा आपल्याला आणि मंत्री महोदय सुद्धा निश्चितच देत आहे. त्यामुळं आजचा जो फोन आहे तो त्यातलाच एक प्रकार आहे असं मला वाटण्यास, म्हणजे समजण्यात, आपल्या संघटनेला समजण्यात किंवा आपल्या लोकांना, पोरांना, विद्यार्थ्यांना समजण्यात काही वावं नाही आहे. कारण की ही प्रक्रिया इतकी फास्ट आहे की आजच्याच उदाहरणावरून जर आपण पाहिलं तर ते निश्चितच आपल्याला समजण्यासारखं होईल. त्यामुळं तलाठी आणि पोलीस भरती याच्या अगोदर आपल्या विद्यार्थ्यांना जसं वाटते तसं त्यांना सुद्धा वाटते की बा ही भरती प्रक्रिया येण्या अगोदर यांना 15% आरक्षण हे लागू झालं पाहिजे. त्याच्यासाठी फार मोठी आता प्रक्रिया सुरू झाली आहे.
सर, अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्या विद्यार्थ्यांचं वय संपलेलं आहे आणि ज्यांना कुणाला एक रक्कम पाहिजे त्यांच्यासाठी काय नेमकं?
बोला.
परत आवाज गेला का? ज्या विद्यार्थ्यांचं वय संपलेलं आहे आणि ज्यांना एक रक्कम पाहिजे त्या विद्यार्थ्यांसाठी काही निर्णय झालेले आहेत का?
एक वेळा बोला.
काहीतरी नेटवर्क प्रॉब्लेम आहे सर, वाटलं तर आपण उद्याला घेऊ सर, काहीतरी प्रॉब्लेम यायला प्रॉब्लेम.
पाऊस सुरू आहे का? पाऊस सुरू आहे का?
आजचं लाईव्ह सर आपण उद्या घेऊ, उद्या थोडा काहीतरी प्रॉब्लेम यायला, आवाजच येत नाहीये माझा.
आवाज आता हे मी दुसरा मोबाईल चेंज केला. ठीक आहे, उद्या उद्या उद्या.